मी Bhimrao Kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांबाबतच आज चर्चा घेऊन आलेलो आहे. त्यातले त्यात खास करून इंदापूर तालुक्याबाबतची चर्चा आहे. इंदापूर तालुक्यामध्ये कधी नव्हे असे दोन्ही राष्ट्रवादीचे गट एकत्र आलेले आहेत. दोन्ही राष्ट्रवादीचे गट म्हणण्यापेक्षा हर्षवर्धन पाटील आणि विरोधातले जे दत्ता भरणे आहेत हे एकत्र आलेले आहेत आणि निवडणुका लढवतात. यामुळं कार्यकर्ते सैरभैर झालेले आहेत. माझा काल पण हाच व्हिडिओ होता, परंतु आज खास करून अशी माहिती आणली की राष्ट्रवादीचा एक मोठा गट फुटून भारतीय जनता पक्षामध्ये जाय जाण्याच्या तयारीमध्ये आहे.
आणि म्हणून आम्ही इच्छा व्यक्त केली की ठीक आहे, गेल्या वेळेच्या निवडणुकीमध्ये अभिजित भैया राहिले, त्यावेळेस आम्ही माघार घेतली, आम्ही इच्छा व्यक्त केली ती बापू पारेकर म्हणलं ती खरंय, परंतु ज्यावेळेस पुन्हा तशी परिस्थिती तयार झाली आपण थांबलो. आज अशी परिस्थिती झाली की राजेंद्र तात्या तांबेले आणि अभिजित भैया या दोघांनी सुद्धा सांगितलं की मला वाटत नव्हतं की ते माझ्यावर प्रेम इतकं करतील. त्या दोघांनी सुद्धा बापलेकांनी सांगितलं की आम्हाला उमेदवारी नाही देता आली तर डॉक्टरला दे. त्याचं आम्ही काम करू. त्याचं काम करू सांग.
आणि तो राष्ट्रवादीचा जर मोठा गट फुटून भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेला तर भारतीय जनता पक्षाचं पारडं काहीसं जड होईल असं एकंदरीत शक्यता आहे. आणि कोण कोण खरंच राष्ट्रवादी सोडून भाजपला पाठिंबा देईल का, छुपा पाठिंबा कोण कोण देऊ शकतंय, जे नाराज लोक आहेत कोण कोण आहेत काय आहे, म्हणजे नाराजांची संख्या ही वाढतच चालली का आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये? म्हणजे आता ह्या लोकांचं भवितव्य अंधारमय होतोय का, की बाबा आता काय करायचं, की खरंच जर लोक फुटून फुटून गेले तर लोकसभेची पुनरावृत्ती होईल का? तर किती लोक आता फुटण्याच्या तयारीत आहेत, भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याच्या तयारीत आहे, याच विषयाचा आजचा व्हिडिओ आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया.
महाराष्ट्र राज्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यापासून आणि त्यातली त्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यापासूनच इंदापूर तालुक्यातले जे सगळे कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि म्हणजे अजित पवारांना मानणारे, दत्ता भरणेंना मानणारे आणि दुसरा गट विरोधी गट म्हणजे Harshvardhan Patil यांना मानणारे. आता हे दोन्ही पक्ष एकत्र झाल्यामुळं काहीस ह्या कार्यकर्त्यांचा मात्र तिळपापड झालाय. आता कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलंय की कधी काळे बाबा आम्ही एकत्र अ, होतो, कधी काळी एकामेकाच्या विरोधात लढत असतोय. म्हणजे नेमकं हे राजकारणी आपल्याला कुठल्या दिशेला घेऊन जात आहेत याबद्दल बाबा अनेक जण नाराज आहेत की काय. त्यातच बघा, ज्या लोकांना तिकीट मिळालं नाही अशी लोक सुद्धा प्रचंड अशी नाराज आहेत आणि ह्या नाराजगीचा फटका हा राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसला बसतोय की काय. त्यातच एक मोठा गट तयार झालेला आहे राष्ट्रवादीमध्ये, ज्यात असंतोष निर्माण झालेला आहे आणि त्याच्यातला मोठा गट फुटून हा भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याच्या तयारीत आहे. तर तत्पूर्वी त्याचा हा एक व्हिडिओ बघा आपण.
आणि म्हणून आम्ही इच्छा व्यक्त केली, ठीक आहे, गेल्या वेळेच्या निवडणुकीमध्ये अभिजित भैया राहिले, त्यावेळेस आम्ही माघार घेतली, आम्ही इच्छा व्यक्त केली, ती बापू पारेकर म्हणलं ती खरं आहे, परंतु ज्यावेळेस पुन्हा तशी परिस्थिती तयार झाली आपण थांबलो. आज अशी परिस्थिती झाली की राजेंद्र तात्या तांबेले आणि अभिजित भैया या दोघांनी सुद्धा सांगितलं की मला वाटत नव्हतं की ते माझ्यावर प्रेम इतकं करतील. त्या दोघांनी सुद्धा बापलेकांनी सांगितलं की आम्हाला उमेदवारी नाही देता आली तर डॉक्टरला दे.
बघा, हे आपण पाहिलं असेल की अजून पुढे व्हिडिओ
त्याचं आम्ही काम करू,
अक्षरशः राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेतृत्व आहे, नेते जे आहेत, यांना रडू कोसळलेला आहे उमेदवारी नाही मिळाल्यामुळं.
त्याचं काम करू सांगितलं.
बाई बघा, <clears throat> उमेदवारी ही भेटायला पाहिजे होती ह्या सगळ्या जुन्या लोकांना, म्हणजे किती वर्ष आम्ही थांबायचं. आता ह्याच्यामध्ये असं आहे की हे आता बोलणारे व्यक्ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महाराष्ट्राचे प्रवक्ते ते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची बाजू अनेक वेळा उचलून धरलेली आहे. शशिकांत तरंगे म्हणून, डॉक्टर शशिकांत तरंगे यांना गेल्या वेळेस सुद्धा थांबवलं होतं की पुढच्या वेळेस तिकीट देऊ, त्याच्या आधी सुद्धा थांबवलं होतं पुढच्या दिवस, म्हणजे सोळा सतरा वर्ष झाला असेल, पंधरा सोळा वर्ष झाला असेल त्यांना थांबवलेलं, म्हणजे दोन हजार चौदाच्या आधीपासून त्यांना थांबा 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 म्हणून सांगितलं होतं.
थांबतच गेले होते. यावेळेस सुद्धा त्यांना सांगितलं की थांबा. मग त्यांनी असं सांगितलं की मला नाही तिकीट द्यायचं तर अभिजित भैया तांबेलेला तिकीट द्या. आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला नाही द्यायचं तर शशिकांत तरंगेला तरी तिकीट द्या, डॉक्टरला तरी तिकीट द्या, पण आमच्याकडे बाहेरचा उमेदवार काय तुम्ही आणू नका, आम्ही आमच्या गटामध्ये सक्षम आहे सगळेजण, तर आम्हाला तिकीट द्या. तर अशा पद्धतीनं हे प्रत्येकच मतदारसंघामध्ये झालेलं आहे. म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समि समिती असू द्या किंवा जिल्हा परिषदेची निवडणूक, जिल्हा परिषदेचा गट असू द्या किंवा पंचायत समितीचा गट असू द्या, हे प्रत्येकच ठिकाणी असं झालेलं आहे की अ जे कार्यकर्ते खरे जुने होते त्या कार्यकर्त्यांवरती अन्याय झालाय. म्हणजे ज्यांना खरं तिकीट देण्याची गरज होती, अनेक वर्षापासून त्यांना थांबवलं गेलेलं आहे, तर हे कार्यकर्ते कुठेतरी नाराज झाले. जसं आता बावडा गटामध्ये सुद्धा असंच झालेलं आहे की तिथं सुद्धा युती झाल्यामुळं विरोधामधला जो माणूस आहे, जो पारंपरिक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा आहे आणि तो अं, हर्षवर्धन पाटलांना कठोर विरोध करतोय, अशा माणसाची मुस्कटदाबी झाली, अशा माणसाची अडचण झाली. पुन्हा जर हर्षवर्धन पाटलाच्या मुलीचा अंकिताचा जर प्रचार करायचा म्हटलं, आता अंकिता हे तर काय बाहेर देशातच आहे अजून तरी, ती आल्यानंतर प्रचार सुरू होईल, परंतु ज्यांना आम्ही पारंपरिक विरोध केला त्यांचा जर आम्हाला पुन्हा प्रचार करायची वेळ आली तर मग अडचण निर्माण होते, कार्यकर्त्यांना रडू कोसळतं की बाबा आम्ही थांबायचं तर किती दिवस, अजून आम्हाला कसलं तिकीट भेटत नाही, काहीच नाही. म्हणजे अशी व्यथा आणि अशी दुर्दशा अवस्था ही कार्यकर्त्यांची झालेली आहे मित्रांनो. म्हणजे जे खंबीरपणे काम करतात, दत्तामामा भरणे यांच्या पाठीशी उभं राहतात किंवा काय हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतात. आता जसं की बाबा विलासबापू वाघमोडे यांना जिल्हा परिषदेला तिकीट हे मिळणं गरजेचं होतं, परंतु हर्षवर्धन पाटील आणि भरणे यांची युती झाल्यामुळे त्यांना तिकीट नाही मिळालं, तर त्या ठिकाणी ढोले, श्रीमंत ढोले यांना तिकीट देण्यात आलं. मग आता विरोधात हर्षवर्धन पाटील यांच्या गटातनं विलासबापू वाघमोडे यांना तिकीटच भेटायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपमधनं तिकीट मिळवलं. परंतु आता त्यांना सुद्धा पराभूत करण्यासाठी हर्षवर्धन पाटील हे दस्तूर खुद्द स्वतःच प्रयत्न करतायत की बाबा हे जर निवडून आलं तर ते भाजपच्या गटात जाईल, माझ्या मागचा माणूस एक एक कमी होईल, ह्याच्यामुळे त्यांचा सुद्धा पराभव घडवून आणण्यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न केला जातो. तसंच वरच्या भागात जर गेलं आपण तर घोलप बंधू, म्हणजे घोलप बंधू सुद्धा त्यांना सुद्धा त्यांची सुद्धा नाराजगी आहे. म्हणजे असं आपण प्रत्येकच गटात गेलो, वालचंद नगरचा गट असू द्या, काटे काटीचा गट असू द्या किंवा बावडा गण असू गट असू द्या, भिगवण असू द्या, वडापुरी असू द्या, पळसदेव असू द्या, हे जे सगळ्याच गटामध्ये जे दोन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, नेते जे तिकीट मागण्यासाठी प्रयत्नशील होते, अशी मंडळी ही कमालीची नाराज आहे. आणि ही मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याची आता दाट शक्यता निर्माण झालेली आहे. ह्या सगळ्यांचा एक गट तयार झाला आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि हर्षवर्धन पाटील यांच्या सोबत जी असलेली काही मंडळी आहे, ह्या ही सगळी मंडळी आता एकत्र आलेली आहेत. जवळपास यांचं सगळ्यांचं <coughs> भाजप सोबत ठरलं देखील असू शकतं की बाबा कोणाला काय द्यायचं, आम्ही सगळेजण मिळून प्रवेश करतो तर आम्हाला काय आपण आपल्याकडनं अपेक्षित म्हणजे काय देणार भारतीय जनता पक्ष, हे सुद्धा ठरलं असेल कदाचित. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये हा जो नाराज गट आहे हा नाराज गट भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करेल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ह्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस तालुका लेवलला एकत्र आल्यानं ह्या दोन्ही नेत्यांचंच नुकसान होईल आणि भारतीय जनता पक्ष मात्र तालुक्यामध्ये सक्षम पर्याय म्हणून उभा राहतोय की काय, आता सध्याची परिस्थिती तशी निर्माण झालेली आहे की तिकीटच न भेटल्यामुळं नाराजांची संख्या वाढत चाललेली आहे. बरं, आता ह्या लोकांना आपण म्हणणार तरी काय, म्हणजे नेता तरी काय सांगू शकतो की बाबा यावेळेस तिकीट नाही दिलं, पुढच्या वेळेस नाही, त्याच्या पुढच्या वेळेस नाही. म्हणजे बघा आता गोटू पांढरे वडापुरी गाणातनं जे जिल्हा परिषदेला उभा राहिलेले होते, हे कट्टर दत्तामामा भरणे यांचे कार्यकर्ते, ते जिल्हा परिषद पंचायत समितीला सदस्य होता. तर त्याचबरोबर असे अनेक लोक आहेत की जसं पांडुरंग तात्या मारकड हे सुद्धा कट्टर होते, ते सुद्धा माजी सभापती आहेत आणि अशा मंडळींना तिकीट न मिळाल्यामुळं ही सगळी मंडळी नाराज झालेली आहे. त्यातच जी आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत आणि ज्यांचं बऱ्यापैकी वर्चस्व हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, अशी मंडळी सुद्धा नाराज झाली. जशी की बाबा आता महाराष्ट्र राज्याचे सहप्रवक्ते म्हणून शशिकांत तरंगे यांच्याकडे पाहिलं जातं, तसंच अभिजित भैया तांबेले हे सुद्धा त्यांना सुद्धा तिकीट मिळालेलं नाही, थांबायला सांगितलेलं आहे. आता त्यांचं त्यांना गेल्या वेळेस जिल्हा परिषदेला निवडून दिलं होतं, गेल्या वेळेस ते सदस्य होते, त्याच्यामुळे ते बाबा मिळाली संधी आपल्याला, मग ते थांबू सुद्धा शकतात. परंतु ज्यांना संधीच नाही मिळाली अशा लोकांचं एक असं झालेलं आहे की आपण थांबायचं तरी किती दिवस, म्हणजे आपल्याला या वेळेस संधी नाही मिळणार, पुढच्या वेळेस नाही मिळणार, त्याच्या पुढच्या वेळेस नाही मिळणार, म्हणजे प्रत्येक वेळेसच तुम्ही आम्हाला जर थांबायला सांगणार आहात तर अशीच कार्यकर्त्यांची संख्या सुद्धा फार मोठी झालेली आहे, ज्यांना थांबा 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 असं म्हटलेलं आहे. तर ही सगळीच मंडळी नाराज आहे ना, ही सगळीच मंडळी आता काही दिवसामध्ये मोठा स्फोट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घडव घडवणार आहेत आणि तशी त्यांची तयारी सुद्धा सुरू आहे. तर हे सगळी मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये डायरेक्ट सामील होणार, म्हणजे छुपा पाठिंबा न देता किंवा छुप्या पद्धतीनं न मदत करता डायरेक्ट डायरेक्ट भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन भारतीय जनता पक्षाचा झेंडा हाता खांद्यावरती घेऊनच भारतीय जनता पक्षाचा प्रवेश करतील असंच एकंदरीत सध्या तरी दिसतंय. परंतु या सगळ्या प्रक्रियेमुळं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस ह्या मात्र काहीशा अडचणीमध्ये आपल्याला दिसतील असंच चित्र आहे सध्याचं तरी. म्हणजे की जे आपल्याला जे वाटतं की सहजासहजी निवडणूक जिंकली जाईल, ही निवडणूक सहजासहजी जिंकणं सुद्धा कठीण आहे. कारण की एक एक कार्यकर्ता जर भारतीय जनता पक्षामध्ये जर प्रवेश करत राहिला तर मात्र नक्कीच या सगळ्या मंडळींच्या अडचणी निर्माण होऊ शकतात, हे सुद्धा आपल्याला एकंदरीत सध्या चित्र तरी दिसतंय. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, B K P Marathi, Indapur, Pune.